श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीला तिळाचा सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. मकर संक्रांतीला आपण सर्वांना तिळगुळ देत असतो. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीला आपण काही साधेसुधे तिळाचे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यातले संकट दूर होईल, परिणामी आपल्या घरात सुख भरभरून राहील. मकर संक्रांतीला दानासाठी विशेष मानलं जातं. संक्रांतीच्या दिवशी कुठल्या राशीनुसार आपण काय दान केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सूर्यदेव या दिवशी आपला मुलगा शनिदेवाच्या घरी येतात असं मानलं जातं, अशी धार्मिक मान्यता आहे. तर त्यामुळे मकर ही शनिदेवाची राशी आहे. तसेच सूर्य आणि शनी हे एकमेकांचे शत्रुग्रह मानले जातात. त्यामुळे या दिवशी आपण विशेष उपाय केला तर सूर्य आणि शनिदेवाचे स्थान हे मजबूत होते. परिणामी आपल्यावर येणारे संकट दुःख टळते. मकर संक्रांत सण खूप महत्त्वाचा आहे. दान करायला खूप महत्त्व आहे. छोटं किंवा मोठं का असेना, तुम्ही दान केलं पाहिजे. दान केल्यामुळे पितृदोष हा कमी होतो. देव जे आहे त्यांना प्रसन्न करणं हे सोपं असतं, पण पितरांना प्रसन्न करणं खूप कठीण असतं. असे काही छोटे छोटे उपाय केले जातात, त्यामुळे पितृदोष हा कमी होतो. 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे. सूर्य हा 12 वेळेस आपली राशी बदलत असतो. त्यामुळे ज्यावेळी तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. आज मी तुम्हाला तिळाचे काही उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्ही पांढरे तीळ वापरायचे आहे. मकर संक्रांतीला किंवा त्याच्या आदल्या दिवशी भोगीला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात 5 ते 10 तिळाचे दाणे टाकायचे आहेत व त्याने सर्व घरातल्या सर्व सदस्यांनी आंघोळ करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचे आहेत. या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे मकर संक्रांतीला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडं गंगाजल टाकायचं आहे, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं टाकायचं आहे आणि पांढरे तीळ न विसरता टाकायचे आहे. इतर दिवशी का आपण पांढरे तीळ टाकत नसतो, पण या दिवशी आपण पांढरे तीळ टाकायचे आहे. पूर्व दिशेकडे उभे राहून ओम सूर्यदेवाय नमः असे म्हणून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. समजा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असणार तर तुम्ही बाथरूममध्ये पूर्वेकडे तोंड करून सुद्धा अर्घ्य देऊ शकतात, नाहीतर तुम्ही टेरेसवर जाऊनही सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकतात. तुम्ही देवाला आंघोळ घालून नंतर देवाला तिळाचा नैवेद्य हा त्या दिवशी न विसरता द्यायचा आहे. आणि स्वयंपाक करताना आपण जे काही अन्न बनवू त्या त्या दिवशी त्याच्यात आपण तीळही न विसरता टाकायचे आहे. तसेच आपण संक्रांतीला गुळापासून बनवलेली पोळीही तयार करत असतो, त्यातही तुम्ही तीळ टाकायची आहे. तीळ आणि गुळाचं सेवन आपण करायला पाहिजे, कारण थंडीचे दिवस आहेत. तीळ हा गरम पदार्थ असतो, म्हणून या दिवशी तिळगुळाचा लाडू खात असतो.
आणि या दिवशी तीळ ही गरजू लोकांना नक्की दान करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही मकर संक्रांतीला हे तिळाचे उपाय केले तर तुमचा पितृदोषही कमी होतो आणि तुमच्या आयुष्यातले संकट दूर होऊन तुमचे घर हे सुखाने भरभरून राहते. अजून अशा माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.